उपचारासाठी मदतीचे आवाहन. चिकोडी येथील सय्यद गल्लीतील रहिवासी समर्थ प्रकाश सावंत, वय 3, याच्यावर उपचारासाठी वैद्यकीय मदतीचे आवाहन करण्यात आले आहे. समर्थ सावंत हा एक वर्षांपासून कॅन्सर आजाराने त्रस्त असून त्याला उपचारासाठी 70 लाखाचा खर्च अपेक्षित आहे. समर्थ सावंत याला हाय रिस्क मेटास्टॅटिक न्यूरोब्लास्टोमा हा कॅन्सर आजार असून त्याच्यावर उपचारासाठी डिनोटॉक्सिबा बेटा या इंजेक्शनची नितांत गरज आहे. सदर इंजेक्शन स्वित्झर्लंडहून मागविणे आवश्यक आहे. सध्या समर्थ सावंत हा पुण्यातील कमांड हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. मुंबईतील मेमोरियल हॉस्पिटलमध्ये सदर इंजेक्शन मागवून त्याच्यावर उपचार केले जाणार आहेत. या इंजेक्शनमुळे त्याच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. समर्थ सावंत याच्या घरची परिस्थिती हालाकीची आहे. समर्थ सावंत याचे वडील प्रकाश सावंत हे भारतीय सैन्य दलात इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल अँड इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत. समर्थ सावंत याच्या उपचारासाठी समाजातील दानशूर व्यक्ती, संस्था व संघटनांनी चिकोडी कॅनरा बँक 05092250032035 या खात्यावर मदतीची रक्कम पाठवावी किंवा 9149676387 9503996408 या क्रमांकाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.